मला वाटतं हे सगळं घडल्यानंतर तू हिला हात धरून घराच्या बाहेर काढशील, तर ते होताच नाही.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पाहायला मिळतील. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बघत राहा व्हिडिओ. तर इथे एक सीन आलेला आहे, त्याची रीडिंग सुरू आहे. तर आम्ही सगळे कलाकार मंडळी त्या सीनचं वाचन करत आहोत.
घर सोडून गेले तिच्यामुळे.
तसा अमृता घडलेली घटना सांगते. सावलीला पोलीस असणं आणि त्याच जोडीला तिलोत्तमाचा रागावर निघून जाणं याचे फ्लॅशेस जातात राजकुमार.
हा, उगाच नाही सोहम. तिचा भाऊ तिला घेऊन जात असेल, उगाच नाही सोहम. मग ते उगाच बंद ठेव. हा, उगाच नाही सोहम. म्हणजे तुमच्यासाठी मॉमपेक्षा ही मुलगी इम्पॉर्टंट आहे. ही आज आलेली मुलगी. तिचा भाऊ तिला घेऊन जात असेल तर घेऊन जाऊ दे. नाही, कारण काय आहे, तसेही ह्या मुलीची जागा या घरात नाही. ती साधी माझी मुलगी असती ना, या क्षणी या घरातून निघून गेली असती. पण तुझ्यात आता थोडीशी लाज मानाची उरली असेल तर तू ह्या घराच्या हिताचं.
ही जी सुरू आहे ती रिहर्सल सुरू आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की तुम्हा लोकांना स्क्रिप्ट आधीच आदल्या दिवशी वाचायला देतात का? तर मित्रांनो, तसं काही नसतं. आम्ही ज्या दिवशी सेटवर पोचतो त्या दिवशी आम्हाला कळतं की आज कोणता सीन होणार आहे. त्यामुळे ती स्क्रिप्ट आम्ही गेल्यानंतर आमचा मेकअप चालू असतानाच असिस्टंट डिरेक्टर वगैरे कोणी ना कोणीतरी आणून देतं आणि ती स्क्रिप्ट आम्ही तिथे वाचतो आणि मग कोणता सीन होणार आहे, म्हणजे समजा आज दिवसभरात 4 सीन होणार आहे तर चारीच्या चारी स्क्रिप्ट असतात. तर आता कोणता सीन होणार आहे असिस्टंट डिरेक्टर सांगतो. मग त्यानंतर आम्ही त्या स्क्रिप्टचं वाचन आम्ही मेकअप रूममध्ये स्वतःचं स्वतः करत असतो, पाठांतर करत असतो आणि त्यानंतर आम्ही जो सीन लागणार आहे तो सीन करायला जातो. तर एकंदरीत ही प्रोसेस असते, म्हणजे एखादा सीन शूट होण्यामागची.
की आम्हाला काही घरी वगैरे स्क्रिप्ट मिळत नाही, ती तिथे जाऊनच ती पाठ करावी लागते आणि बोलावी लागते. यानंतर हमखास एक प्रश्न विचारला जातो की तुमचं एवढं पाठांतर कसं काय होतं? मित्रांनो, पाठांतर होण्यामागचं कारण असंच आहे की या क्षेत्रात काम करणारे जे सगळे कलाकार आहेत हे प्रोफेशनल कलाकार आहेत, कोणी हौशी कलाकार नाही आहेत, यांचं प्रोफेशनच हे आहे. आणि यातील बरेच कलाकार म्हणजे आता तुम्ही जे पाहताय ते नाटक या प्रोसेसमधून गेलेले आहेत, म्हणजे त्यांनी थिएटर केलेलं आहे आणि हाच अनुभव आम्हाला आता शूटिंगला उपयोगी पडतो. रिहर्सलनंतर फायनल टेक घेतला जातो. रिहर्सल यासाठीच होते की कुठे उभं राहायचं आहे कलाकाराने, त्याची प्लेसिंग काय असेल हे दिग्दर्शक त्याला सांगत असतो. पुन्हा तो कॅमेराला कसा फेस करतोय, म्हणजे कोणाला ब्लॉक तर करत नाही आहे, या सगळ्या गोष्टी तिथे होतात. त्यामुळे ही रिहर्सल खूप महत्त्वाची असते. आणि एकदा का रिहर्सल झाली की मग तो जो टेक होतो तो खूप छान प्रकारे होतो, कारण की आपल्याला कळतं की काय बोलायचं आहे आणि आपल्या वाक्यांचा रियाज पण होऊन जातो की काय बोलायचं आहे आणि काय इंटेन्सिटी असेल, इतर कलाकारांची काय इंटेन्सिटी आहे. तर एकंदरीत आम्ही कलाकार आमच्या कामाच्या बाबतीत खूप सिरियस असतो. इतर फावल्या वेळेत मजा मस्ती करताना तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये, पण जेव्हा आम्ही सेटवरती उभे राहतो, जेव्हा ऑन लोकेशन असतो, जेव्हा रिहर्सल कॅमेरासमोर आम्ही उभे असतो, तेव्हा खूप शिस्तबद्ध प्रत्येक कलाकार आपापली भूमिका, आपापली व्यक्तिरेखा साकारत असतो. आणि गल्लत काय होते माहिती आहे का, की जी व्यक्तिरेखा कलाकार साकारतायत ती व्यक्तिरेखा निगेटिव्ह असेल तर ती व्यक्ती तशीच आहे का असं तुम्हाला वाटायला लागतं. म्हणजे बऱ्याच कमेंटमध्ये बघतो मी की जयंती खूप ओव्हर ॲक्टिंग करते, जयंती अशी कशी बोलते, ऐश्वर्या, म्हणजे बऱ्याच पेजेसमध्ये, झीच्या पेजेसमध्ये अशा अशा कमेंट असतात. तर खरं तर ही पोचपावती आहे निगेटिव्ह आहे म्हणून, पण माझ्या ऑडियन्सला, म्हणजे तुम्ही जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना मला असं सांगावंसं वाटतं की व्यक्तिरेखा आणि व्यक्ती म्हणून माणसं वेगळी असतात. जसं आता वीणा जगताप ऐश्वर्या ही भूमिका साकारते, तर ऐश्वर्या ही व्यक्तिरेखाच कुचकी आहे, म्हणजे जी वहिनी दाखवली त्या घरात ती तशीच आहे, तर तिला ती तशी साकारावी लागेल तरच ती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तरच सावलीवरती होणारे अन्याय हे सगळे दिसून येतील. जर ती तशी नाही दिसली तुम्हाला, ती प्रेमळ दिसली, तर मग सिरियल कशी होईल? तर आपल्या घरातही आजूबाजूला कोण ना कोण असं तरी कुचकं व्यक्तिमत्व असतं की जे सतत आपल्याला त्रास देत असतं, टोमणे मारत असतं, तर ती तशी एक भूमिका साकारते आहे. तर गल्लत होऊ नये की व्यक्तिरेखा म्हणून आणि व्यक्ती म्हणून माणसं वेगळी असतात. म्हणजे जयंतीच्या बाबतीतही तेच आहे की जयंती तशी नाही आहे मुळात, जयंती ही वेगळी आहे, तिचं नाव गौरी किरण, ती वेगळी आहे. तर प्रत्येक कलाकार आहे ना आपल्या वाटेला आलेल्या भूमिकेला न्याय देत असतो, म्हणजे तिला तो कुचकेपणा दाखवायचा असतो, विलन शेड म्हणतो आपण, ते दाखवायचं असतं म्हणून ते करत असतात. तर माझ्या सबस्क्रायबरना एवढं सांगायचं आहे की मालिका ही मनोरंजन म्हणून बघा, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात तुम्ही त्यांना काही बोलू नका, म्हणजे अरे ही अशी काय, ही वैयक्तिक आयुष्यात पात्राला तुम्ही शिव्या घाला, म्हणजे तुम्ही बोलू शकता की अरे ही काय जयंती अशी आहे, पण वैयक्तिक कोणाला नावं ठेवू नका असं मला वाटतं. कारण की सगळेच कलाकार जे विलन शेड म्हणजे जे निगेटिव्ह कॅरेक्टर करतात, तर माणूस म्हणून ते खरंच उत्तम असतात, पण ती भूमिका करावी लागते. आणि खरं सांगू का, आम्हा कलाकारांना आहे ना अशा अशा ज्या भूमिका असतात ना निगेटिव्ह शेडवाल्या, त्या करायला खूप आवडतात. म्हणजे मी सन मराठीमधील माझी माणसं म्हणून एक मालिका लागायची, त्यात मी 2 वर्ष काम केलं. त्यात मी प्रसाद मयेकर एक अशी निगेटिव्ह भूमिका केली होती, पण ती करायला मला मजा येत होती. आत्ता ही जी भूमिका करतोय तीही कठीण आहे, म्हणजे मी जसा नाही आहे तो मला सौम्य दाखवावा लागतोय. तर सांगणं एवढंच आहे की व्यक्तिरेखेला व्यक्तिरेखा म्हणून एन्जॉय करा, आम्हाला तसेच आहोत असे समजू नका. आणि आता इथे मधल्या वेळेत म्हणजे 2 सीनच्या गॅपमध्ये सोहमचा आणि सावलीचा नृत्य आविष्कार पहा, बघा कसे मजा करतायत ते. ओ
हा, असं आहे. आणि यार वे फुले यार, अरे हे ना जमत मला. फुले यार संसार असं परत आहे ना. त्याच्यानंतर आणि मग हे करायचं जागे असं कर. ठीक आहे. आणि लेफ्टला जायचं, लेफ्टला.
आना बीच में ना, अपन काम कर रहे हैं. वा, लाईट उशिरा लागला.
हे दुसरं गाणं लाव ना. केलं असतं पण हे बघ, हा छान करतोय.
मला ती वाली स्टेप करायची. हे थांब, मला पण शिकवा, हे मी खूप घाण करते. हे थांब ना, गुरु शिकव.
हे मी कॉल करतो कामाचा फोन.
यार, हे इम्पॉर्टंट आहे ना.
आता ये नाही इम्पॉर्टंट.
सीन चालू असताना आम्ही बिझीच असतो, तेव्हा करायला पाहिजे. आता खूपच ऑकवर्ड, ठीक आहे. मागे मागे जा. अरे मला काय नाही जमत. नाही, मी जोकर वाटते. हे तोबा तोबा लावू. मला नाही येत. तोबा तोबा लाव. डीजे तोबा तोबा प्लीज. डीजे मध्ये क्रिएटिव्हिटी बघा. ओ हो हो, मला पोपट होतो, मला नाही येत.
मयूर जा, मयूर जा. अरे काहीतरी कर.
ए, शिकव, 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 शिकव. दादा, ही वाली, ही वाली.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय. पाहत राहा Savlyachi janu savali दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.